शाहपुर तालुके के वाफा गांव में स्थापित श्री क्षेत्र गंगा देवस्थान, यहाँ पे विठ्ठल रुक्माई का मंदिर आषाढ़ी एकादशी के अवसर पर की भारी सजावट।
मी अरुण कराळे आणि आमचे सोबत सारे आमच्या पदाधिकारी या ठिकाणी आहेत. दत्तात्रय मामा आहेत आमचे, एकनाथ मामा आहेत, राजेश बसवंत आहेत, या ठिकाणी रवींद्र डोंगरे आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आमचं हे श्री क्षेत्र गंगा देवस्थान वाफे अनेक वर्षापासून हे पवित्र असं ठिकाण आहे. या ठिकाणी कार्तिकी आषाढी एकादशीला भाविक ज्याप्रमाणे पंढरपूरच्या वारीला जात असतात, त्याच पद्धतीने या श्री क्षेत्र गंगा देवस्थान येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या या पवित्र ठिकाणी दर्शनासाठी उपस्थित राहत असतात. आपण जर दरवर्षी पाहिलं तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित राहत असतात. हे ठिकाणाचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर शहापूर तालुक्यातील अतिशय निवांत असं हे ठिकाण आहे, पवित्र असं एक ठिकाण आहे. आपण सर्वांना परिचित आहे की या ठिकाणी नाशिक येथील जी गंगा आहे ती या ठिकाणी अवतरलेली आहे. त्यामुळे श्री क्षेत्र गंगा देवस्थान ते गंगेच्या नावावरूनच हे ठिकाण प्रसिद्ध आहे. या ठिकाणी आपल्या शंकराचा वास आहे, या ठिकाणी हनुमानजी वसलेले आहेत आणि त्याच पद्धतीने हे जे विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे, या मंदिरामध्ये वर्षभरामध्ये अनेक कार्यक्रम होत असतात. त्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आहे. या सोहळ्यासाठी सुद्धा हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित राहतात. आपल्याला सांगायला आनंद वाटेल की यावर्षी होणारा आता येऊ घातलेला जो अखंड हरिनाम सोहळा आहे तो 60व्या वर्षात पदार्पण करत आहे. 60व्या वर्षाचा जो कार्यक्रम येतो त्याची तयारी गेल्या वर्षीपासूनच चालू आहे आणि मी आपणा सर्व भाविकांना आवाहनसुद्धा करेल की आपण या 60व्या वर्षीच्या अखंड हरिनाम सप्त्यासाठी आवर्जून उपस्थित राहा. आणि आणखी एक आवाहन असं असेल की जे कोणी पंढरपूरला जाऊ शकत नाही त्या सर्व भाविकांनी या श्री क्षेत्र गंगा देवस्थान येथील श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये आवर्जून उपस्थित राहून आपण विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्यावं आणि आपल्या जीवनामध्ये विठ्ठलासारखं जे शांत संयमी व्यक्तिमत्व आपण ज्यांना म्हणतो की देवांमध्ये अतिशय शांत संयमी व्यक्तिमत्व जर कोणाकडे पाहिलं जातं तर श्री विठ्ठल रखुमाई आहेत आणि त्यांच्या चरणी लीन व्हावं आणि आपल्या जीवनामध्ये सुखशांती समृद्धी नक्कीच प्राप्त होईल अशी आजच्या या क्षणी विठ्ठल रखुमाईच्या चरणी मी या ठिकाणी आपणा सर्वांना शुभकामना देतो. आषाढी एकादशीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी निमंत्रण देतो, आपण या ठिकाणी आपल्या या दर्शनाचा लाभ घ्या. धन्यवाद.
SPEED NEWS BHARAT.